नमस्कार. मराठी कलाविश्वातील एका अतिशय सुप्रसिद्ध कलाकाराचे दुःखद निधन झाले आहे. यामुळे मराठी मनोरंजन विश्वावर शोककळा पसरली आहे. सुप्रसिद्ध मेकअप आर्टिस्ट सुहास तानाजी गवते यांचे सोमवारी दुःखद निधन झाले आहे. मृत्यूच्या वेळेस त्यांचे वय साठ इतके होते. त्यांच्या निधनामुळे मराठी चित्रपटसृष्टीतून हळहळ व्यक्त होत आहे. सुहास गवते यांनी बालनाट्याचं मेकअप आणि ड्रेस डिपार्टमेंट पाहत या क्षेत्रात प्रवेश केला होता. सुप्रसिद्ध मेकअप आर्टिस्ट विक्रम गायकवाड यांच्या हाताखाली ते तयार झाले होते. आजवर पंच्याहत्तरपेक्षा अधिक चित्रपट आणि पन्नासपेक्षा अधिक मालिका यासाठी त्यांनी मेकअप आर्टिस्ट म्हणून काम केलं होतं. यासोबतच अवंतिका, पेशवाई, छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी या मालिका त्यांनी गाजवल्या होत्या. प्रोस्थेटिक मेकअपमध्ये त्यांचा विशेष हातखंडा होता. त्यांच्या निधनाने मराठी चित्रपटसृष्टी एका उत्तम आर्टिस्टला मुकली आहे, अशी प्रतिक्रिया चित्रपट महामंडळाचे अध्यक्ष मेघराज राजे भोसले यांनी दिली आहे.